हाय, हॅलो, नमस्ते. मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. रोज पोहे उपमा खाऊन कधी कधी आपल्याला कंटाळा येतो, मग काहीतरी नवीन ट्राय करावं असं प्रत्येकीला वाटतं. तर त्याच्यासाठी आज मी तुमच्यासाठी छान अशी झटपट होणारी अगदी रुचकर रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली. हेल्दीसुद्धा आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील. तर इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि त्याचा आपण कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. खूप पातळ नाही मळलेलं, थोडंसं घट्ट ठेवायचं आपल्याला आणि 10 मिनटं आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी एक मोठा बटाटा घेतला आहे. आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर इथे मी बटाट्याची साल काढून घेते. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला माझ्या एक सबस्क्राईब करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पाहू शकता मी बटाट्याची साल काढून घेतली आहे. तर आपल्याला बटाट्याची साल काढून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर इथे मी बटाटा आधी वरतूनसुद्धा धुवून घेतलेला आहे. तर आपल्याला किसणीने बटाटा किसून घ्यायचा आहे. इथे मी जाड किसणीचा वापर केलेला आहे. तर आपल्याला जाड असा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता छान व्यवस्थित बटाटा मी किसून घेतलेला आहे. तर आपल्याला किसल्यानंतरसुद्धा पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे मी पाणी घालून बटाटा स्वच्छ धुवून घेते. बटाटा धुतल्यानंतर आपल्याला बटाट्यामधलं पूर्ण पाणी काढून घ्यायचे हाताने पिळून. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी बटाटा धुवून घेतलेला आहे तरी बटाट्यामध्ये अजिबातसुद्धा पाणी दिसत नाहीये. तर एका बाउलमध्ये बटाटा घेतल्यानंतर काही मसाले आपल्याला ॲड करायचे आहे. तर इथे मी कांदा घातलेला आहे. इथे मी एक मोठा कांदा कट करून घेतला होता. कांदा घातल्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर काही मसाले घालूया आपण. तर इथे मी एक छोटा चमचा धना पावडर घातलेली आहे. तर आपल्याला एक छोटा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि आपल्याला गरम मसाला वापरायचा आहे. गरम मसाला घातल्यानंतर आपण इथे काळी मिरी वापरणार आहे. तर इथे मी एक छोटा चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. तर काळी मिरी पावडर घातल्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला वापरायचा आहे. चाट मसाला घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे मसाले घातले आहेत ते पूर्ण बटाट्याला व्यवस्थित लागले पाहिजे, म्हणून बटाटा आपला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करून घ्या. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज एक लाईकसुद्धा करून घ्या. तर इथे मी बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेते. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि लहान मुलं तर आवडीने खातील. तुम्ही टिफिनसाठी म्हणून सुद्धा देऊ शकता. अगदी मैद्याचा वापर न करता आपण इथे गव्हाच्या पिठाचा वापर करून अगदी पौष्टिक ही रेसिपी बनवलेली आहे. तर इथे माझं मिक्स करून झालेलं आहे.
तर इथे मी पळपट घेतलेला आहे आणि जे पीठ आपण मळून ठेवलं होतं ते आपल्याला पळवटा व्यवस्थित परत मऊ करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी व्यवस्थित मऊ करून घेतलेलं आहे. मऊ केल्यानंतर आपल्याला चपातीचा उंडा घ्यायचा आहे. आपण जेवढं चपातीला घेतो तेवढा उंडा घ्यायचा आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने घ्या. तर इथे मी 2 चपातीचे उंडे करून घेते. दोन्हीही चपातीचे उंडे करून झालेले आहे. तर आपल्याला पिठामध्ये व्यवस्थित डीप करून चपाती लाटून घ्यायची आहे. तर आपल्याला चपाती फार पातळसुद्धा नाही लाटायची किंवा जाडसुद्धा नाही लाटायची. इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने लाटून घ्या. आपल्याला व्यवस्थित अशी गोल चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता व्यवस्थित अशी गोल चपाती लाटून घेतलेली आहे आणि खूप जाडसुद्धा नाही आणि खूप पातळसुद्धा नाही लाटलेली मी. तर आपल्याला त्याच्यावर टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे. तुम्ही टोमॅटो सॉस नाही वापरला, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही हिच्या हिरवी चटणी वापरली पुदिन्याची तरी काही हरकत नाही, खूप छान लागते तीसुद्धा. तर आपल्याला टोमॅटो केचप व्यवस्थित चपातीला लावून घ्यायचं आहे. टोमॅटो केचप चपातीला व्यवस्थित लावल्यानंतर जे आपण मिक्स केलेला बटाटा होता तो आपल्याला चपातीवर व्यवस्थित असा पांगून घ्यायचा आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. अगदी रुचकर रेसिपी आहे. तुम्ही कधी संध्याकाळच्या चहासंग वगैरे सुद्धा करू शकता. अगदी झटपट होते. खूप झाले 10 मिनटं ही रेसिपी बनवायला. तरी ते पाहू शकता मी चपातीवर व्यवस्थित पांगून घेतलेला आहे. तर आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवते त्या साईडने आपल्याला चारही कडा आत दुमटून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनेच करा, अजिबातसुद्धा तुमची रेसिपी फसणार नाही याची 100% गॅरंटी मी देते. तर चारही बाजून मी असा चौकोन करून घेतलेला आहे. तर आपल्याला परत एकदा दुमटायचे आहे आणि परत दुसऱ्यांदा सुद्धा व्यवस्थित अशी दुमटून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवतेच मी तुम्हाला. तर आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित दुमटून घेतल्यानंतर थोडीशी हाताने प्रेस करायची आहे, जेणेकरून खूप त्याची किनार जाड वगैरे नको व्हायला. तर मी इथे व्यवस्थित अशी प्रेस केलेली आहे सगळीकडनं. तर पाहू शकता एका प्लेटमध्ये ठेवलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला दुसरंसुद्धा करून घ्यायचं आहे रोल. तर मी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. चपातीवर आपल्याला बटाट्याचं व्यवस्थित आपल्याला पसरून घ्यायचं आहे. तर मी ते व्यवस्थित पसरून घेते. अगदी हे 2 केले तरी पोटभरीचा नाश्ता होतो आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत खरंच आवडीने खातील. तर त्याच पद्धतीने आपल्याला ही सुद्धा अशी पॅक बंद करायची आहे. तर पाहू शकता माझं करून झालेलं आहे. तर इथे दोन्हीही आपल्या वड्या करून झालेल्या आहेत. तर इथे मी एक चाळण घेतलेली आहे. आपल्याला चाळणीला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. तर इथे मी चाळणीला तेल लावून घेते. ही रेसिपी आवर्जून करा, खरंच लहान मुलं तर आवडीने खातील. लहान मुलं काय आपणसुद्धा खाऊ. आणि नेहमीच पोहे उपमा खाऊन कंटाळा सगळ्यांनाच येतो, म्हणून आपण नेहमी काहीतरी काहीतरी वेगळं असं शोधतच असतो. तर ही रेसिपी खास मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे.
तर इथे मी चाळणीत ठेवल्यानंतर पाणी उकळायला ठेवलं होतं एका पातेल्यामध्ये आणि आपल्याला ती चाळण ठेवायची आहे आणि बारीक गॅसवर आपल्याला 15 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपले 15 मिनटं झालेले आहेत आणि छान वाफ अशी सुद्धा बसलेली आहे, तर पाहू शकता, आणि व्यवस्थित आपले वडी शिजलेली आहे. तर एका साईडला इथे मी काढून घेते, आपल्याला थंड करून घ्यायची आहे. तर इथे मी वडी पूर्णपणे थंड करून घेते. थंड केल्यानंतर इथे मी चॉपिंग बोर्डवर घेतलेले आहे. तर आपल्याला त्या वड्या कट करायच्या आहेत. तर एका वडीचे इथे मी 3 भाग करून घेतलेले आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीनेच करून घ्या. तर इथे मी एका वडीचे 3 खाप केलेले आहेत. तर ह्याच पद्धतीने इथे मी दुसऱ्या वडीचे सुद्धा करते आणि एका खापचे आपल्याला मध्ये त्रिकोण असे कट करायचे आहे. तर इथे पाहू शकता मी त्रिकोण असे कट केलेले आहे. वाव, आतलं सारणसुद्धा खूप किती सुंदर दिसतंय. दिसण्यावरूनच तुम्हाला कळत असेल की ही रेसिपी किती चविष्ट आणि रुचकर असेल. तर इथे मी सगळ्या वड्या अशा कट करून घेते. तर इथे माझ्या सगळ्या वड्या कट करून झालेल्या आहेत. तर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलं होतं. आपल्याला तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला गॅस बारीक ठेवायचा आणि ज्या वड्या होत्या त्या आपल्याला तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि दोन्ही साईडनी छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर तेल व्यवस्थित तापलं असल्यामुळे गॅस बारीक ठेवायचा नाही तर पटक्याने लाल होतात त्या, मग आपल्या कुरकुरीत होणार नाही. तर इथे मी बारीक गॅसवर व्यवस्थित दोन्ही साईडनी खरपूस अशा तळून घेतलेल्या आहे. तर पाहू शकता किती सुंदर दिसत आहे, खायला तर खूपच चविष्ट लागतात. तर एका प्लेटमध्ये इथे मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने आपल्याला दुसऱ्यासुद्धा वड्या तळून घ्यायच्या आहेत. खरंच ही रेसिपी नक्की करा, मुलं तर आवडीनेच खातील. तर इथे एका प्लेटमध्ये काढून झाल्यानंतर मी इथे दोन्हीसुद्धा वड्या तळून घेते आपल्या. तर इथे पाहू शकता मी दोन्हीसुद्धा वड्या तळून घेतलेल्या आहेत. ह्या तो खूप छान असा गॅस बारीक होता त्याच्यामुळे ह्याचा रंग तो खूपच सुंदर निघालेला आहे. तर इथे एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही टोमॅटो सॉस संग किंवा हिरव्या चटणी संगसुद्धा खाऊ शकतात, खायला खूप सुंदर लागतात. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया उद्या पुन्हा असा एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.